बोला ना हा दे नानांक नाना हा नाना? नाना बोला देऊ शक गाव बायक तुम्ही ओढल आता ते नेते बायक ऐकले राहुल गाव सगळी बस दिवस ती सगळी बस दिवस ती आता ते चोरेस्तर आलं म्हणले ते म्हणले कोणा ते अगोदर चार्ज झाली म्हणून चालू शकतो ऐक ऐका ना गणित जवळ मला लगेच फोन केला नाना तीन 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 कोल्हा घोडी कॅटेगरीचे काम झाले कळस पाडेल रस्ता दिलाय नांदेड रस्ता दिलाय तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही वीस ऐंशी गांड बनावा आम्ही त्याला गोळे लागणार काय अरे त्याला जरा दम धर नाही ते कपडे ठेवणार रे पार्नर चालू करतो मला तुमच्या यंत्रणेचं माहित नाही दादा पण माझी यंत्रणा नाही व्याकारे हे वाझ्या बरोबर आहे कपडे नसते ठेवत कपडे मला याच अनुषंगाने एक गोष्ट आठवती बगड़ा बगड़ा। एक बगळा असतो प्रचंड संताप व्यक्त केलेला अशा प्रकारचा एखाद्या उमेदवाराबाबत म्हणजे तू कोणीही असो अशा प्रकारचं जडक शिवी घाल आणि त्याच्यानंतर गोळ्या घालणं हे कितपत योग्य आता या क्षणाला वाटतं हेच मी अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला अनेक दिवसांपासून सांगू इच्छित होतो अनेक दिवसांपासून ही वास्तविकता पारनेर तालुक्यामध्ये विशिष्ट प्रवृत्तीचे लोकांची आहे मी खर तर परमेश्वराचे आभार मानतो की जनते आज ती समोर आली हे आजचा विषय नाही प्रत्येक युवकाला प्रत्येक नागरिकाला अशाच प्रकारे वागणूक त्या तालुक्यामध्ये मिळते जो एखाद्या विशिष्ट विचाराचा विरोध करतो ही वास्तविकता समोर आली मला क्लिप मी लँड लँड झाल्या झाल्या मला क्लिप आली माझ्या आई वडिलांनी फोन लावला आणि शेवटी कुठल्याही वडिला असं वाटतं की नेमकी काय आहे काय नाही कारण की या प्रवृत्तीच्या विरोधात सगळे युवक एकत्र आलेले आहेत आजची ही सभा त्याचं मला वाटतं योग्य उत्तर आहे आणि उद्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने रितसर तक्रार ही पोलीस स्टेशनला केली जाईल तसंच निवडणूक आयोगाला देखील आम्ही तक्रार करणार आहोत की या प्रकारचे घटना जर घडत असतील अशा प्रकारे जर उमेदवाराला गोळ्या घालण्याच्या धमक्या दिल्या असल्या आज पुरोगामी महाराष्ट्रामध्ये तर मग जनतेने याचा विचार करणं आवश्यक आहे आणि निवडणूक आयोगाने देखील योग्य ती दखल करणं आवश्यक आहे नाही शंभर टक्के माझ्या माझ्या बहिणीचा फोन आला माझ्या बायकोचा फोन आला माझी तपास मला कुठंही काय विचारायला लागले आमचं पूर्ण कुटुंब घाबरले अशा प्रकारे आजपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये कधी राजकारण झालं नाही आजपर्यंत झालं नाही की डायरेक्ट खासदाराला सिटिंग खासदाराला जर गोळ्या घालण्याच्या धमक्या होत असतील तर मग सर्वसामान्य जनतेनी काय अपेक्षा धरावी आणि म्हणून याचा सोक्षमोक्ष लागणार आमच्या परिवाराचं सगळेजण आमचं बोलणं झालंय आणि म्हणून आज सभेमध्ये येऊन जरी धमकी आली असेल तरी एवढ्या सभेमध्ये मिरवणुकीमध्ये मी सामील झालो कारण की जनता माझ्या बरोबर आहे आणि म्हणून मी या विषयाला अजिबात घाबरत नाही चंद्रकांत घडाक वगैरे हे सगळे अचानकपणे पक्ष बदलून गेले त्याच्यानंतर त्यांनी निवडणूक लढवली तुम्ही पण मागच्या वेळेला अचानकपणे मध्ये आलात आणि पक्ष निवडणूक लढवली आणि सगळ्यांनीच पक्ष बदलल्याच्या निवडणूक जिंकली त्याप्रमाणेच आता या ठिकाणी आलेले आहेत त्याची पुनरावृत्ती होईल की तो रथ प्रयत्न अहिल्यानगर लोकसभेच्या आवर्जून सांगतो देशाने आणि अहिल्यानगरच्या जनतेने एक निर्णय केलेला आहे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी मागच्या वेळेसपेक्षा जास्त मताधिक्य भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला देऊन त्या ठिकाणी मोदींना ताकद वाढवण्यासाठी अहिल्यानगरची सर्वसामान्य जनता काम करणार आहे की यांच्या समोर हा प्रकार घडलेला ऑडिओ क्लिप मी व्यवस्थित अजून ऐकली नाही मी आता त्या ठिकाणी ऐकली थोडंफार तर त्या ठिकाणी ऑडिओ क्लिप मध्ये ज्या व्यक्तींचा उल्लेख केला जातोय की या व्यक्तींना बोलायचं आहे ते व्यक्ती तिथं असल्याशिवाय असं बोललं जाऊ शकत नाही व्यक्ती कोण आहे यांचं नाव पण समोर आलेलं आहे उद्या पोलीस तक्रार झाल्यानंतर सगळा डेटा हा रिकवर केला जाईल त्या पूर्ण क्लिपमध्ये जरी एखादा व्यक्ती म्हणत असेल की मी त्यात नाही पण शेवटी सीडीआर रिपोर्ट आहे कॉल रेकॉर्ड आहेत आणि कॉल रेकॉर्ड मध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट आल्यानंतर पोलीस डिपार्टमेंट पुढे जाऊन योग्य ती कारवाई करेल मी स्वतः पोलीस डिपार्टमेंटला संरक्षणाची मागणी केलेली आहे कारण की अशा प्रकारे जिथं सुशिक्षित उमेदवार एक सुसंस्कृत घराण्यातून आज जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्याला अशा काही ठराविक गुंड प्रवृत्तीचे लोक धमकत असतील तर त्याची संरक्षणाची जबाबदारी ही नगर जिल्ह्या नगर जिल्हा प्रशासन पोलीस डिपार्टमेंट शरद पवार वर्सेस विखे पाटील अशा प्रकारची ही जी रंगत आहे ही जे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे एक गरीब कार्यकर्त्याला निवडणुकीमध्ये उतरवले आणि मग जाणीवपूर्वक अशा प्रकारचं केलं आज त्याचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे मी तुम्हाला तेच सांगतो की ही क्लिप माझ्या मते फॅब्रिकेटेड नसावी याची अजून वास्तविकता समोर यायची आहे आम्ही उद्या पोलिसांना कंप्लेंट केल्यानंतर जेव्हा सीडीआय रिपोर्ट गोळा होईल तेव्हा त्याचा खुलासा जनते पुढे येणारच आहे एवढं स्पष्ट ज्याला बोललं गेलं तो व्यक्तीचं नाव आपल्याला माहितीये जो बोलला त्या व्यक्तीचं नाव आपल्याला माहितीये ही फॅब्रिकेटेड नसावी अशी माझी अपेक्षा आहे तर उद्या सत्य तपासून समोर येईल आणि हे जे काही निवडणुकीमध्ये रंगत केला जात होता वास्तविकता काय आहे ही जनतेपुढे आलेली आहे ही सगळ्यांना माहीत होती फक्त आमच्या मीडिया बांधवांना माहीत नव्हती मीडिया ना माहिती साहेबांच्या रुपाने आमदार मिळेल का मी एवढं सांगू इच्छितो आमदार कोण होणार हे लगेच सांगून उपयोग नसतो मला माहितीये मी काय करतोय मला माझ्या पद्धतीने राजकारण करू द्या थँक्यू माझ्या पद्धती चालू आहे थँक्यू